नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शको, पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आज खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे, कारण आज दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी खरं तर चिन्ह लोकांमध्ये जाणार आहेत. एका बाजूला भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीने यंत्रणा हाताशी धरून एका बाजूला विरोधकांना चिन्ह लवकर मिळू नये, त्यांचं चिन्ह लोकांपर्यंत जाऊन पोहोचू नये यासाठी ज्या पद्धतीचे डाव रचले आणि दुर्दैवानं विरोधकांना त्यांच्यापेक्षा उशिरा आठवड्याभरामध्ये आपलं चिन्ह घेऊन मैदानामध्ये उतरावं लागलं. त्यातून कुठेतरी त्यांचा असा डाव होता की प्रचारामध्ये ही लोकं मागं पडतील, चिन्ह पोचवायला मागं पडतील आणि आपले उमेदवार विजयी होतील. या सगळ्यासोबतच काल ही सगळी चिन्हाची लढाई मिळवत असताना रिक्षा हे चिन्ह वर खाली मिळालं पाहिजे या पद्धतीची भूमिका घेऊन तुम्ही काल लढत होता. आज संविधान दिन आहे आणि या संविधानाच्या दिनाच्या निमित्तानं सकाळी देखील भगीरथदादा असतील किंवा त्यांचे सहकारी तुम्ही त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. तुम्ही संविधानाच्या पद्धतीची काल लढाई लढला आणि तो जिंकला, ही भूमिका तुम्ही व्यक्त केली. पहिलं मला सांगा, काल जे तुम्ही लढाई तिथं लढला त्याला आज कुठेतरी विजय मिळताना चित्र दिसतंय, तुम्हाला रिक्षा चिन्ह मिळेल, पहिली प्रतिक्रिया काय?
नक्कीच, खरं तर संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा हा विजय झाला आहे असं मला वाटतंय. आम्हाला सगळ्यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना रिक्षा हे चिन्ह मिळालेलं आहे आणि कुठेतरी हा संविधानाचा विजय झाला आहे असं वाटतंय. आपल्या इतिहासात म्हणजे महाराष्ट्राच्या म्हणा देशाच्या इतिहासात पहिलीच ही इलेक्शन अशी आहे की चिन्हाचं जे वाटप आहे ते विरोधी पक्षाने अगोदर 8 दिवस त्यांना चिन्ह दिलेलं आहे आणि आम्हाला कुठेतरी 21 तारखेला छाननीच्या नंतर चिन्ह देणं अपेक्षित होतं, पण असं न करता त्यांनी जाणून बुजून 4 दिवस जो लांबवलं गेलं आहे. तर त्यांना कुठं असं वाटत होतं की आम्ही चिन्ह घेऊन पोहोचू नये, पण आम्ही पण चेहरे घेऊन पोहोचले आणि सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचत असताना जनतेलाही कळून चुकले की खरा चेहरा कोणाचा आहे आणि खोटा चेहरा कोणाचा आहे. लोक आम्हाला चेहरा बघून मतदान करतील.
काल खरं तर ज्या पद्धतीनं तुम्ही तिथं आक्रमक झाला होता, आज ती लढाई जिंकली असं वाटतंय का? संविधानाने दिलेला हक्क मिळवलाय असं वाटतंय का? आणि भीमाचा किल्ला काय?
नक्कीच, आज कालची जी लढाई होती ती माझी स्वतः आणि माझ्या उमेदवारासाठी होती आणि लोकांसाठीची होती. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत होतो आणि संविधानाचा विजय झालेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकाराचा विजय झालेला आहे असं मला वाटतंय. कारण त्यांनी कितीही करू द्या हल्ला, लय मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला.
खरं तर हे सगळं होत असताना तुम्ही ज्या वेळेला हा भीमाचा किल्ला लढवत होता, तुमची न्यायाची हक्काची लढाई तिथं लढत होता, ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवत होता, त्यातनं कुठं तर पंढरपूर शहरामध्ये असं वातावरण तयार झाले की ज्या पद्धतीनं काल तुम्ही प्रशासनाला वठणीवर आणून आज चिन्ह मिळवले, तर उद्या ही महिला आपल्या प्रश्नासाठी देखील प्रशासनाला वठणीवर आणेल असा आशा या शहरामध्ये तयार होत असताना विरोधक मात्र कालच्या सगळ्या घटनाक्रमाला तमाशा म्हणतायत. यातून कुठे तर तुमचा किंवा त्या तुम्हाला दिलेल्या बाबासाहेबांनी दिलेल्या हक्काचा अपमान होतोय असं वाटतंय?
हे बघा, ह्याच्यातून एकच स्पष्ट होते की त्यांची नियत कशी आहे ते सगळ्या महाराष्ट्राला देशानं बघितलेलं आहे की महिलांबद्दलची त्यांची काय भावना आहे आणि काल अजून त्यांच्या बेताल वक्तव्यातून ती सिद्ध देखील झालेली आहे. एक महिला म्हणून मी माझ्या न्याय हक्कासाठी संविधानाला हाताशी धरून लढत असताना, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा वापर करत असताना त्यांचं हे वक्तव्य अतिशय खालच्या दर्जाचं आहे. कुठेतरी हा संविधानाचा अपमान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अपमान आहे आणि जनता सुज्ञ आहे, ती ह्यांना कधीच अशा प्रवृत्तीला थारा देणार नाही.
खरं तर एका बाजूला तुमच्या समोर उमेदवार श्यामलताई शिरसट आहेत, परंतु विरोधकांकडून जाणीवपूर्वक त्यांना बाजूला ठेवलं जातंय. तुम्ही देखील सातत्यानं म्हणताय की ही लढाई भगीरथ भालके, लक्ष्मण पापरकर किंवा प्रशांत परिचारक यांची नाही, ती श्यामलताई शिरसट आणि माझी आहे. पण ह्या सगळ्यामध्ये समोरचे उमेदवार कुठेच कुठे दिसत नाहीत, काय वाटतं?
आता हा देखील संविधानाचा अपमान आहे. संविधानाने हा जो अधिकार दिलाय, आरक्षण जे जाहीर केलेले ते महिलांसाठी संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्याच्यासाठी कितीतरी वेगवेगळ्या लढाई करून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि प्रत्येक स्त्रीचा हा अपमान आहे. कुठंतरी स्त्रीचा आवाज आज देखील दाबण्याचा प्रयत्न कुणाच्या तरी माध्यमातून होतोय की काय असं मला वाटतंय. कुठेतरी यांचा बाल हट्ट पुरवण्यासाठी एखाद्याला बाहुलीसारखा वापर केला जातोय की काय अशी भावना माझ्या मनात येते नेहमी. त्या माझ्या आई समान आहेत श्यामलताई शिरसट. कुठेतरी त्या व्यक्तीची पण भावना, तिचे काहीतरी विजन असेल त्या माऊलीचं, तेही त्या समोर येऊ द्या, लोकांना कळू द्या. पंढरपूरकरांच्या दृष्टिकोनातून त्यांची काय वेगळी भूमिका असेल हेही लोकांना कळू द्या. कुठंतरी ही इलेक्शन मी नेहमी सांगत आलेले की ही इलेक्शन जी आहे नगरपालिकेची ती pranitabhalake विरुद्ध आदरणीय श्यामलताई शिरसट यांची आहे. आणि कुठेतरी या गोष्टीकडून विषय डायव्हर्ट करण्यासाठी प्रशांत परिचारक असतील किंवा विक्रम शिरसट असतील, लक्ष्मण शिरसट असतील, हे दोघे तिघेजण मिळून त्यांचा फक्त ताईंचा वापर करतायत. आणि आमचा खरं तर हा संविधानाचा अपमान आहे, महिलेचा, प्रत्येक महिलेचा अपमान आहे असं मला वाटतंय.
खरं तर मुळात विषय जर मुद्द्यावर निवडणूक आली तर पंढरपुरामध्ये इतके प्रश्न प्रलंबित आहेत की त्याचा निवडणुकीमध्ये फटका बसेल, त्यामुळे ही निवडणूक मुद्द्यावर येऊच द्यायची नाही असा डाव आहे असं वाटतंय.
100% असा डाव आहे, कारण त्यांची काहीच कामं झालेली नाही ती लोकांना डोळ्यानं दिसतंय. त्यामुळं त्यांच्याकडे विकासावर बोलायला काहीच शब्द नाहीत. कुठंतरी दुसऱ्यावर वैयक्तिक जाणं आणि त्याच्यातून टीका करणं, हे कुठंतरी विषय डायव्हर्ट करणं. आणि आज तर स्वतःला एवढे मोठे नेते समजणारे जे लोकांना त्यांच्या वडीलधाऱ्यांना सुद्धा एकेरी नावाने बोलतात, आज मला असं कळलं खालच्या भागात फिरताना की आतापर्यंत तुम्ही लोकांना तुमच्या वाड्यापर्यंत हेलपाटे घालायला लावणारे नेते आज आमच्यासारख्या छोट्या छोट्या तरुण पोरांची मीटिंग एखाद्या छोट्या ह्याच्यात घेताय, म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही कळते की ही निवडणूक तुम्ही कुठल्या दिशेला घेऊन चाललाय.
पद्धतीच्या प्रतिक्रिया pranitabhalake यांच्या आहेत. आज संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला हा जो हक्क आहे त्या हक्काच्या दिवशी खरं त्यांनी काल लढून रिक्षा हे चिन्ह मिळवले. मी म्हणालो तसं आयोगाला हाताशी धरून कुठेतरी समोरच्या पार्टीला उशिरा चिन्ह मिळालं तर कदाचित त्यांचं चिन्ह उशिरा पोहोचेल असं वाटत असलं तरी ह्या ताई म्हणतायत की आमचा चेहरा लोकांपर्यंत गेलाय आणि रिक्षा हे अतिशय सर्वसामान्य चिन्ह आहे. पंढरपूरमध्ये 7,000-7,500 रिक्षा लोकांच्या समोर फिरतायत, त्यामुळं हे चिन्ह देखील पोहोचायला उशीर लागणार नाही ही त्यांची प्रतिक्रिया आहे. उद्या या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं लोक यांना जोडतायत, लोकांपर्यंत ही सगळी मंडळी काय घेऊन जात आहेत यावरून निवडणुकीचा निकाल अपेक्षित असेल. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.